ठाणे परिवहन सेवेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी गेल्या अनेक वर्षांपासून न दिल्यानं कर्मचारी अरुण कारंडे यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिलाय. ठाण्यातील वागळे आगार डेपोला मंगळवारी सकाळी सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत आंदोलन केलं. अरुण कारंडे यांनी 1989 साली चालक या पदावर रुजू झाले. सलग 29 वर्ष 5 महिन्याची परिवहनची सेवा केली. 2019 साली कारंडे सेवानिवृत्त झाले. 4 वर्ष 9 महिने उलटून गेली तरी देखील अद्यापही कर्मचाऱ्यांची थकीत देणी न दिल्यानं कर्मचारी आक्रमक झाले होते. कर्मचारी अरुण कारंडे यांनी थेट 1 महिन्याच्या आत थकीत देणी द्या, नाहीतर कुटुंबियासमवेत आत्मदहन करू असा इशारा दिलाय. 5व्या, 6व्या आणि 7व्या वेतन आयोगाचे आणि सेवानिवृत्तीनंतरची देयकं, इतर भत्ते, प्रवास भत्ता, वैयक्तिक भत्ता, 2009 रोजी जादा कामाचा भत्ता, शैक्षणिक भत्ता व्याजासकट मिळावा अशी मागणी कर्मचारी कारंडे आणि इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे. सातत्यानं पत्रव्यवहार करून देखील देयकं मिळत नसल्याने टोकाचं पाऊल उचलावं लागत असल्याचं अरुण कारंडे यांनी सांगितलं. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पत्रव्यवहार करण्यात आला असून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. मात्र येणाऱ्या काळात थकीत देयकं मिळाली नाहीत तर ठाणे महापालिका मुख्यालयासमोर उपोषण करू असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय.
तर आज तुमच्याकडे निधी आहे तर तुम्ही देऊन टाका ना, पण तो निधी काय करतात, आलं की बिलं काढ, हे कर, रंगोरंगोटी कर, बसेस घ्या किंवा त्याचं सामान घेऊन टाकलं, मग त्याच्या कसं त्याचे बिलं त्याच्यामधून त्यांना त्यांचं कमिशन निघतं. पण आम्ही वाऱ्यावर होतो ना, आमच्यासाठी आम्हाला काय न्याय मिळणार? आणि त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेब म्हणा, बाबा आपलेच मुख्यमंत्री, आपल्या घरचे मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांना भेटायला गेलो. तर त्यांनी आमच्यासमोर 2-3दा आम्ही कसं बसं आतमध्ये जाऊन त्यांना भेटलो, तर आमच्यासमोर त्यांनी फोन केला, आयुक्तांशी बोलणं केलं, नाही नाही ते माझ्याकडे परिवहन कर्मचारी आले, त्यांची काळजी देणी आहे, तुम्ही देऊन टाका ना, कशाला हे थांबवताय. तर त्यांनी सांगितलं निधीचा, तर ते म्हणे ठीक आहे, जे काय निधी लागत असेल तर मला तसं कळवा, निधी कमी असं असेल तर आपण काय ते उपलब्ध करू आणि त्यांची देणे देऊन टाकू, एवढं आमच्यासमोर झालं. त्याच्यानंतर 2 दिवसांनी मी मुद्दाम परत सौरभराव साहेबांना भेटलो की साहेब काय आलं, नाही नाही मी ते मुख्यमंत्र्यांशी बोलले पण ते अजून कसं निधी मला उपलब्ध नाही, त्यामुळे मी काय पुढच्या हालचाल करू शकत नाही, जेव्हा निधी येईल तेव्हा मी देईल. सध्या मी तुम्हाला 1 करोड देतोय ना, त्या 1 करोड मध्ये समाज अहो 1 करोडने काय होतं, दर महिन्याला तुम्ही 4-5 हजार देता, त्या ह्याच्याने आम्ही जर 30 वर्ष जगलो तर कुठे आमचे 15 लाख आम्हाला भेटतील, पण तेवढ्यासाठी एवढं. आणि खरं तर ह्या लोकांनी आमचे जे देणे आहे हे व्याजासकट द्यायला पाहिजे आहे, कारण कोर्टात बी तुम्ही गेला तर कोर्ट तेच म्हणतो, तुम्ही इकडे तुमची जमीन विका, गाड्या विका, नाही तर तुमची बिल्डिंग विका, पण कर्मचाऱ्याची देणी द्या, असा कोर्टाचा अधिकार न्याय असतो. पण हे लोक त्याला पण फाट्यावर मारतात, असा अधिकार. आता कसं अधिवेशन चालू होतं तर आमचा विचार झाला की आजच्या आज पत्रव्यवहार करून आयुक्तांना एक आणि नौपाडा पोलीस पद्धतीने आम्ही उपोषणाला बसायच्या तयारीत आहोत सर्व.